नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक नवीन आणि सोप्या पद्धतीने स्लिंग बॅगची डिझाईन आणि याच्यामध्ये आपण बिना झिपचा वापर केलेला आहे आणि तरी पण आपण याला 3 पॉकेट बनवलेले आहेत. तर त्यासाठी बघा, मी अगोदर आहे ना अशा पद्धतीने ना कागदावरती प्रॅक्टिस केली होती, ती फोल्डिंग ट्रिक आहे ती, आणि मग डायरेक्ट मेन फॅब्रिकवरती करून दाखवलेली आहे तुम्हाला. तुम्हाला कागदावर करण्याची काहीच गरज नाही, मी अगोदर कागदावरती प्रॅक्टिस करते आणि मग डायरेक्टली कापडावरती करत असते. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आणि एवढंच बघा, फक्त जेवढा पेपर आहे ना एवढं एकच आपल्याला म्हणजे आयताकृती पीस लागणार आहे, मेन फॅब्रिक म्हणा किंवा अस्तर. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे अशा पद्धतीचा एक आयताकृती कपडा घेतलेला आहे आणि त्याला आहे ना मी अशा पद्धतीने ना कॅनव्हास पेपर आहे तो प्रेस करून घेतलेला आहे, कारण की ना आमच्या इथं लाईटचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे मी याला आहे ना व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदरच कॅनव्हास पेपर प्रेस करून घेतला. आणि कॅनव्हास पेपर हा आहे बघा, जो आपण ब्लाऊजला गळ्यांना वापरतो ना, हा तोच कॅनव्हास पेपर आहे. तुम्ही याच्याऐवजी ना कापडी शॉपिंग बॅग वापरली तरी पण चालेल, पण मी याला प्रेस करून घेतलेला आहे. आता याचा फायनल मेजरमेंट सांगते. तर बघा, 18 इंच याची लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे 13 इंच. ठीक आहे, तर 13 बाय 18 इंचाचा हा एक आयताकृती पीस आहे. आणि त्यानंतर वरती फ्लॅपवाल्या पार्टसाठी मी इथे परत एक कॅनव्हास पेपर प्रेस करून घेतलेला, 5.5 बाय 4 इंच रुंदीचा अजून एक आयताकृती पीस घेतलेला आहे. आता जिकडनं 5.5 इंच लांबी आहे ना त्या साईडने आपल्याला हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि इथे कॉर्नरला अगदी थोडासा राऊंड शेप आहे तो मार्क करून घ्यायचा आणि जशी मार्किंग केली तशीच कटिंग करून घ्यायची. बघा, ओपन केल्याच्या नंतर तो या पद्धतीने दिसणार आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे टच बटन लावून घ्यायचं आहे. तर मी इथे मॅग्नेटवाला टच बटन घेतलेलं आहे, जे की आपल्याला 10 रुपयाला मिळतं. आणि ते बघा मार्किंग आपण बरोबर सेंटरला आणि एक बोटवरती अशा पद्धतीने लावून घेणार आहोत. आणि हे थोडंसं जाड झालेलं आहे कपडा कॅनव्हास पेपर लावल्यामुळे, तर कैचीने कट देऊन घेऊ शकता किंवा असं थोडंसं कुठल्याही टोकदार वस्तूने तुम्ही कट देऊन घ्यायचं आणि इथे जे प्लेट्स आहेत त्या बाहेर काढून घ्यायचे टोकं त्याचे आणि वरून एक प्लेट ती ठेवून घ्यायची. अशा पद्धतीने आपण हे टच बटन लावून घेतलं. आता ह्याच मापाचा आपल्याला एक अस्तरसाठी कपडा घ्यायचा आहे, तर मी इथे मेन फॅब्रिकच घेतलेलं आहे आणि आपल्याला ते या पद्धतीने स्टिच करायचं आणि एक जो पार्ट आहे ना तो आपल्याला ओपन ठेवायचा आहे. तर मी इथे अगोदर टाचणी लावून घेते आणि ते मॅग्नेटवालं टच बटन आहे ना ते सारखं त्या मशीनलाच चिकटत होतं, कारण की त्याच्यामध्ये मॅग्नेट असतं ना त्यामुळे. तर या पद्धतीने आपण हे स्टिच करून घेतलं. एक बाजू आपण ओपनच ठेवलेली आहे. आता टाचणी काढून घेऊ आणि एक्स्ट्राचा जेवढा पार्ट असेल तेवढा आपण कट करून घेऊ आणि जिकडनं पार्ट ओपन ठेवला तिथून आपल्याला हा कपडा टर्न करून घ्यायचा आहे. छोटे छोटे कट पण देऊन घेतले मी इथे जिथे राऊंड शेप होता तिथे, आणि व्यवस्थित हा जो पार्ट आहे तो आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आणि यावरती परत आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे.
ठीक आहे, आणि त्यासाठीच दाबटीप देण्यासाठीच आपण हे जे टच बटन होतं ते एक बोट वरती लावून घेतलं होतं, म्हणजे दाबटीप पण देता येते आपल्याला आणि अडचण येत नाही दाबटीप देताना. आता जो ओपन भाग होता ना तो पण मी क्लोज करून घेतला आणि इकडनं आपल्याला याचा सेंटरला एक मार्क करून घ्यायचा आहे. तर बरोबर अशा पद्धतीने फोल्ड केला, एक सेंटरला मार्क करून घेतलं. ठीक आहे, आता त्यानंतर आपला हा जो 13 इंच रुंदीची जी बाजू आहे ना त्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर याचा पण आपण अशा पद्धतीने एक फोल्ड केली. आता सेंटरपासून परत आपल्याला एका साईडचा अजून सेंटरपासून एक सेंटरवरती मार्क करून घ्यायचा आहे. आणि आता जो आपण मधले सेंटरचा मार्क केला ना तो सेंटर पॉईंट आणि ह्या पार्टचा फ्लॅपवाल्या पार्टचा सेंटर पॉईंट मॅच करायचा. टच बटनवाली बाजू बघा मी कशी ठेवलेली आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला फ्लॅपवाला पार्ट ठेवून स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आता त्यानंतर अस्तर पण आपल्याला इथे 13 बाय 18 इंचाचंच लागणार आहे आणि कोणत्याही एवढ्या साईडने तुम्ही ओपन पार्ट ठेवा आणि बाकी सर्व बाजूंनी आपल्याला हे जे अस्तर आहे ते स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघा फक्त एकाच आयताकृती कापडापासून आपण खूप सुंदर अशी 3 पॉकेटवाली स्लिंग बॅग बघत आहोत, जी की तुम्ही एव्हरीडे यूज करू शकता, बनवून विक्री करू शकता किंवा तुम्हाला माझ्याकडून बनवून पाहिजे असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती कॉन्टॅक्ट करू शकता. माझी इन्स्टा ID मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते आणि स्क्रीनवरती पण देत आहे. ठीक आहे, आता एवढा पार्ट ओपन ठेवला, एक्स्ट्राचं जेवढं काही फॅब्रिक आहे ना तेवढं आपण कट करून घेऊया आणि जिथून ओपन पार्ट ठेवला आहे तिथून आपल्याला हा कपडा राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे व्यवस्थित. अगदी इझिली पलटल्या जातं ते, कारण की मी ओपन स्पेस मोठा ठेवला होता त्यामुळे. आता व्यवस्थित पट्टीच्या मदतीने याचे जे कॉर्नर आहेत ते आपण बाहेर काढून घेऊ. तुम्ही पेनाने पण हे जे कॉर्नर आहेत ते बाहेर काढून घेऊ शकता आणि यावरती इस्त्री फिरून घ्या, म्हणजे आपल्याला दाबटीप द्यायला सोपं जाईल. तर मैत्रिणींनो, मी याच्यावरती ना इस्त्री फिरवून घेतलेली आहे. आता आपण ओपन पार्ट आहे तो पूर्ण याच्यावरती दाबटीप देऊन घेऊ. तर मैत्रिणींनो, बनवायला पण खूप सोपं आहे, पण ज्या ताईंना नसेल बनवता येत आणि पाहिजे असेल रिटर्न गिफ्टसाठी म्हणा किंवा स्वतःसाठी, तुमच्या मुलींसाठी वगैरे, नातीसाठी, तर तुम्ही माझ्याकडून नक्की बनवून घेऊ शकता. मला इंस्टाग्रामवरतीच मेसेज करा, मग मी नंतर तुम्हाला तिथे कॉन्टॅक्ट नंबर देत असते किंवा त्याच्यावरती कन्फर्म ऑर्डर बुक झाल्याच्यानंतर. आता त्यानंतर आपल्याला इकडनं आहे ना बेल्ट लावून घ्यायचे. तर बेल्टची मार्किंग करण्यासाठी बघा आपल्याला हा जो कपडा आहे तर हीच एक फोल्डिंग ट्रिक आहे, अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे डबलमध्ये आणि त्यानंतर बॅक साईडने आपल्याला इकडनं जो बेल्ट आहे तो लावून घ्यायचा आहे. तर मी ते रेडीमेडच बेल्ट वापरत आहे, जे की खूप हाय क्वालिटीचे आहे आणि मी पूर्ण बंडलच घेऊन आलेले रेडीमेड बेल्टचा. तर इथे मी ना 47 इंच लांबीचा बेल्ट घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. आणि ह्या बेल्टला आहे ना आपल्याला अगोदर चटका देऊन घ्यायचा असतो, कारण त्याचे धागे निघतात, पण अगोदर आपण ही बेल्टची मार्किंग करून घेऊ अशा पद्धतीने ठेवून. ठीक आहे, म्हणजे इथपर्यंतच आपल्याला बेल्ट लावायचे, ही मार्किंग आपण करून घेतलेली आहे. नंतर आपण ही फोल्ड घडी काढून टाकू. आता आपण याला अगोदर चटका देऊ. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, मी ह्या मेणबत्तीवरती ना हे बेल्टला असा चटका देऊन घेतलेला आहे, जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं ना त्या पद्धतीने. आता आपल्याला हा बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. तर ही जी फोल्ड घडी आहे ना ती आता आपण ओपन करून घेऊ आणि हे जे बेल्ट आहे ते बरोबर आपल्याला मार्किंग तर आपण करूनच ठेवलेली आहे, त्यावरतीच आपल्याला हे बेल्ट ठेवून घ्यायचे. आणि इथे पण बेल्टवरती पण मी मार्किंग केली, अगोदर टाचणी लावून घेऊया आणि मग यावरती आपण स्टिच करून घेऊया.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज एक छोटंसं लाईक करत चला आणि तुमची कमेंट पण नक्की करत चला, कारण की मी तुमच्या प्रत्येक कमेंट वाचत असते आणि तुमचे काही प्रश्न असतील तर त्याला पण रिप्लाय करत असते. आणि तुम्ही कुठलीही म्हणजे तुम्हाला शिवणकामात अडचण आली ही बॅग शिवताना तर तुम्ही त्याची कमेंट मला ह्याच व्हिडिओखाली करा, मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय देतच असते. आता दुसरा पण बेल्ट मी स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, या पद्धतीने आता जशी आपण अगोदर फोल्ड घडी केली होती ना, सेम त्याच पद्धतीने आपल्याला घडी करून घ्यायची. मी तुम्हाला बेल्ट स्टिच केलेले दाखवले. आता बघा, रुंदीच्या साईडने अगोदर आपण एक फोल्ड केली आणि लांबीच्या बाजूने दुसरी फोल्ड करताना आपल्याला एक बोट खाली ठेवायची ती आणि दोन्ही कडा आहेत ते आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर अगोदर ह्या कडेला टाचणी पण लावून घेऊ शकता, म्हणजे स्टिच करायला सोपं जावं यासाठी. तर बघा, मी इथे टाचणी पण लावून घेतली आणि दोन्ही कडेने आपण स्टिच करून घेऊया. बघा किती सोपी आहे आणि इतक्यात आपले 3 पॉकेट बनवून तयार झाले. आणि इथे आपण नाही झिपचा वापर केला नाही गोणीचा, बिना झिप बिना गोणी खूप सुंदर अशी आपली sling bag, side bag, cross body bag आहे ती बनवून तयार होते. आता मी परत डबल डबल टिपा देते पण त्यानंतर मैत्रिणींनो, हे दुसऱ्या साईडचं जे टच बटन आहे ना ते आपल्याला या साईडने लावून घ्यायचं आहे. याची मार्किंग बघायची बरोबर. तर टच बटनवरतीच मी मार्क केलं खडूने आणि बरोबर तेच छापून घेतलं इकडच्या साईडने आणि परत चेक करून बघत आहे तर थोडंफार मागे पुढे वाटत आहे मला, मग मी परत ती पुन्हा ती मार्किंग छापून घेतली. आता अशा पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडने पण हे टच बटन आहे ते लावून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि इकडनं पण थोडंसं कैचीने कट देऊन घेतला कारण की खूप जाड होता कपडा, त्यामुळे व्यवस्थित हे जे टोक आहे ते बाहेर काढले. त्यानंतर ही प्लेट होती ती दाबून दिली आणि फायनली टच बटन लावून झालं.
फायनली खूप सुंदर असं आपले स्लिंग बॅग म्हणा किंवा side bag, cross body bag आहे ती बनवून तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला याच्यामध्ये मोबाईल पण ठेवून दाखवते. तर बघा, बरोबर आपला मोबाईल पण याच्यामध्ये आरामात बसेल, कारण की भरपूर मोठी जागा आपली याच्यामध्ये दिलेली आहे आपण. आणि टोटली बघा इथे 1, 2 आणि 3, 3 पॉकेटाची आपली ही स्लिंग बॅग आहे ती बनवून रेडी झालेली आहे. तुम्ही याच्यामध्ये पण मोबाईल आहे तो आरामात ठेवू शकता, वरच्या पॉकेटमध्ये पण. ठीक आहे, त्याचबरोबर 2 नंबरच्या पॉकेटमध्ये पण तुम्ही हा जो मोबाईल आहे तो आरामात ठेवू शकता. ठीक आहे, आणि 3 नंबरच्या पॉकेटमध्ये पण तुमचा हा जो अँड्रॉइड मोबाईल आहे तो तुम्ही आरामात ठेवू शकता. आणि मोबाईल ठेवून पण आपली जागा बघा, बरीचशी जागा आहे ती शिल्लक राहते. तर अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी sling bag, side bag, cross body bag आहे ती मी तुम्हाला एक नवीन आणि वेगळ्या डिझाईनची शिवून दाखवलेली आहे. आणि बघा या पद्धतीने तिचा फायनल लुक आलेला आहे. बॅक साईडने ती अशा पद्धतीने दिसत आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि बघा टोटल 3 पॉकेटची बॅग आहे.
बॅक साईडने ती या पद्धतीने दिसत आहे. आता हिचं शिवून तयार माप फायनल तुम्हाला सांगायचं राहिलं तर 6.5 इंच याची रुंदी आहे, उंची आहे 9 इंच, 9 बाय 6.5 इंचची आपली ही बॅग आहे.
आणि बघा, ही शोल्डरला कॅरी केल्याच्या नंतर एवढे मोठे बेल्ट आपण दिलेले आहे. 47 इंच लांबीचा मी बेल्ट दिला आहे. तुम्हाला अजून मोठा पाहिजे असेल तर तुम्ही 1-2 इंच वाढव घेऊ शकता किंवा कमी पाहिजे असेल तर कमी पण घेऊ शकता.